माणगाव जिल्हा उपरुग्णालय ह्या या ठिकाणी या ठिकाणी जे मरीज आहेत किंवा जे आजारी पेशंट आहेत यांच्याशी कोणत्याही प्रकारची आणि शांततेने कोणत्याही प्रकारचा अधिकारी ही शांततेत बोलत नाही आहे. एकशे आठ जो ॲम्ब्युलन्स सेवा जी आहे त्या सेवेला जर फोन केला तर तिथले अधिकारी कर्मचारी हे उर्मटपणे जे पेशंटचे नातेवाईक आहेत त्यांच्याशी बोलत आहेत. ही आज इथं जी ॲम्ब्युलन्स उभी आहे ती ॲम्ब्युलन्स इथं उभी असताना सुद्धा त्यांनी पेशंटला अशा प्रकारे उत्तर दिलं की आमची एकही ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही आहे. अशा प्रकारे माणगाव जिल्ह्याचं उपरुग्णालय आहे तिथं लोकांची अशी फसवणूक आणि उमर उर्मटपणे जे कर्मचाऱ्यांचे वर्त वर्तणूक आहे आणि एकशे आठवाल्यांचं जे वागणूक आहे ही पूर्णतः चुकीची आहे. त्याच्यावर प्रशासनाने कारवाई करावी ही सर्व येथील रुग्णालयांची मागणी आहे. आणि अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने जे नेते लोक आपली भाषणामध्ये बोलतात की आम्ही ह्या रुग्णालयाला अशा प्रकारे जे ॲम्ब्युलन्स प्रदान केली दिली म्हणून, पण एकही ॲम्ब्युलन्स त्यांची कोणत्याही प्रकारची इथे अवेलेबल नाही आहे आणि एकशे आठवाल्यांवर कोणत्याही कोणत्याही प्रकारचं अनुबंधन किंवा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अंकुश नसल्यामुळे ते आज पेशंटशी किंवा पेशंटच्या नातेवाईकांशी चुकीच्या पद्धतीने वर्तणूक करत आहे. तर याविषयी प्रशासनाने त्यांच्यावर ठोस कारवाई करावी ही माणगावकरांची मागणी आहे.